अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुका अंतर्गत येणाऱ्या हिरपूर गावाकडे अक्षरशः दुर्लक्ष करून तालुक्यातील बाजारपेठ, रस्ते, नाले यांचा विकास दरवर्षी हजारो कोटी रुपयांच्या निधीमधून होत आहे. पण या निधीच्या खर्चाचे एक विचित्र पैलू आहे. प्रत्येक कामाचे उद्घाटन, प्रत्येक रस्त्याचे नामकरण, प्रत्येक विकासाची त्याची मर्जी दाखवून हे आमदारांनाच महत्त्व प्राप्त होईल. विकास निधीच्या उधळणीत काही चूक नाही, पण खरे सवाल तेव्हा उपस्थित होतात जेव्हा विकासाच्या योजनांमध्ये ग्रामीण भागाच्या बेसिक गरजा गहाण ठेवल्या जातात. प्रशासनाच्या या पैशाच्या खेळात एक गोष्ट नक्की स्पष्ट होते, विकास फक्त शहरामध्ये आणि आमदारांच्या मर्जीतील गावीच होतो. स्मशानभूमीचं काय होईल? आमदार विकास निधीच्या मदतीने करोडो रुपयांचा खर्च केला जातो, पण ग्रामीण भागातील स्मशानभूमीचं काय? समजतं का विधायकांना? हे उघडपणे प्रशासनाची अनास्था दर्शवते. ग्रामस्थांची भावना मांडताना ते म्हणतात, विकास हे केवळ शहरापर्यंतच मर्यादित का असावे? का स्मशानभूमीतील माणूस व माणुसकीच्या बाबतीत कुठेही नजरअंदाज केला जातो? प्रशासनाने स्मशानभूमीसाठी देखील निधीचं वाटप करावं, विकासाच्या पैशाचे योग्य नियोजन करावे, कारण शेवटी प्रत्येक माणूस जरी गरीब असला तरी त्याला एक आदर्श मरण आणि अंतिम संस्काराचा हक्क आहे. जेव्हा गावात साधारण सुविधा असलेल्या रस्त्यासाठी निधी दिला जातो, तेव्हा स्मशानभूमीला या निधीची आवश्यकता नाही का? त्यामध्ये प्रशासन आणि विधेयकाचं लक्ष कोणते? तुम्ही जे विकास करत आहात त्यात गरीब साधारण माणसाच्या जीवनाच्या शेवटच्या क्षणाच्या स्मशानाची जागा का नाही? तो जरा विचार करा आणि त्यानुसार निर्णय घ्या. नाहीतर ग्रामीण भागाच्या आवाजात असं धीराने बोलले जाईल की तुमचं विकास फक्त तुमच्यापुरतंच आहे. प्रतिनिधी संतोष माने.
झाली की येते, पण मला असं आहे की इथं सुधारणा कोणतीच झालेली नाही, मला असं आढळून येते. नेहमी या चिखलातून यावं लागते आणि काय दुर्दशा होते, ज्यांना ज्यांच्या इथं मयत झाली त्याच व्यक्तीला माहीत राहते. मला असं वाटते की याच्या इकडे दुर्लक्ष खूप लोक करत आहे, म्हणून यांची जरा काळजी घेऊन काम करण्यात यावे.
स्मशानभूमी येताना जाताना खूप त्रास होत आहे, तरी नेत्या पुढाऱ्यांनी आम्हाला स्मशानभूमीसाठी थोडा आधार पुरवठा करावी अशी हिरपूर गावात करताना अशी विनंती आहे. त्यांना निवेदन दिलेले आहे. नेहमी कोणताही व्यक्ती गेला की आम्ही त्यांना निवेदन करतो, पण आमच्या निवेदनाला ते नेहमी टाळ करतात, अशी गावकऱ्यांची विनंती आहे.
टाळाटाळ कर. मनोज भाऊचं घ्या. आपण पाहता की हिरपूर या गावात आणि सांजापूर इथं दोन्ही ठिकाणचे अंत्यसंस्कारासाठी प्र प्रेतयात्रा आणल्या जाते. प्रेतयात्रा आणताना मधात नाला असल्याच्यानं तिथून या काठावर यायला बराच टाईम लागते किंवा पाणी असते.
त्या पाण्यातून जाता येता येत नाही आणि त्या प्रेताला कसं आणावं, चार पाच माणसं लागतात, एखादा धरायला पाहिजे जे असते टिटवं. तर हे सगळं काम कोणीतरी पुढाऱ्यानं करून आम्हाला ते रस्ता करून द्यावं अशी मी आम्हा सर्वांच्या वतीनं विनंती करतो. आणि खरंच तुम्ही पहा भाऊ, यांना दाखवा की बुवा त्या नाल्यातून येताना काय व्यथा होते नेमकं. तर टोंगाभर पाणी आहे, मृत्यू झाला तर उन्हाळ्यात तर खूप त्रास होते, पावसाळ्यात त्रास होते,
अंधार राहते राहते रात्रीच्या वेळेस.
अंधार राहते रात्रीचा, इथं उजेडाची व्यवस्था नाही.
आणि पाणी पाण्याची व्यवस्था नाही.
अशी व्यथा हिरपूर आणि सांजापूरची जनपुढाऱ्यापर्यंत पोहोचवावी अशी आम्ही सर्वांच्या वतीने विनंती करतो आणि आमचं बोलणं थांबवतो.
अरे तिकून द्या ना.